गाईज नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, रेडी वगैरे झालो आहे, आंघोळ करून सर्व झाले. सकाळचे जे रुटीन असतं, दिवाबत्ती वगैरे झाले, फक्त नाश्ता करायचा बाकी आहे. तर आता हॉलमध्ये जाऊन नाश्ता करेल आणि मग आज पण ठाण्याला जायचं आहे. आज लास्ट 2-3 दिवस झाले कंटिन्यू माझं काम होतं म्हणून मी ठाण्याला जात होतो कंटिन्यू, रोज राऊंड मारत होतो. तर आज आपल्याला परत एकदा जायचं आहे ठाण्याला. आता नाश्ता करून ठाण्याला जाऊया, मग आल्यावरती आपण जेवूया वगैरे. जेवल्यानंतर मग बघू कसा काय रुटीन आहे, कारण मी उठतोच एवढा लेट आंघोळ करून नाश्ता करेसपर्यंत जेवायचा टाईम होतो, मग कुठं लवकर जायला भेटत नाही. आणि मग जर बाहेर गेलो तर मग जेवायचा पूर्ण टाईम बदलतो, मग 3-4 वाजता जेवायला लागतं. तर त्यासाठीच आता पहिले नाश्ता करू, एक काम आहे तो करून येऊ आणि डायरेक्ट येऊन आपण जेवायला बसू. आणि आज संकष्टी पण आहे, तर उपवास तर नाही, फक्त आज मंडे म्हणून व्हेज खातो मी. तर चला गाईज, आजच्या दिवसाची सुरुवात करू. जो काय रुटीन असेल तो तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर या.
तर या नाश्ता करायला शेव बनवलेली आहे मम्मीनी. तर नाश्ता करूया आणि मग आपण जाऊया ठाण्याला गाईज. तर ज्या कामासाठी आलो होतो तो काम झालेला आहे आणि आता चाललेलो आहे मी घरी. आणि बघा मौसम मस्त आहे, काय माहिती अचानक कधी पण पाऊस येतो. तर आता गाईज बघा आजचा लुक, चाललो आहे मी आता घरी. तर जाऊन आता घरी जेवायला बसू. चला.
तर गाईज आता आलेलो आहे घरी आणि बघा बसलो जेवायला. तर जेवायला या तुम्ही पण. आज सोमवार, तर मग व्हेज जेवण. तर घेऊया जेवून, मग जाऊया आपण बाहेर. चला.
हॅलो गाईज,
हॅलो गाईज,
आज का ब्लॉग है. आज तुम्हाला काय
या काय खायला? किशमिश खायला या, किशमिश. आता आलेलो आहे गावात नानाच्या इथे, कारण आजपासून लावलेले आहे मी जिम. तर मग जिमचे शूज आणायचे आहेत, त्याच्यासाठी चाललो आहे अमय आणि मी. आणि अमय आणि मी आजपासून, अमय तर जातोच आहे, आता मी त्याचा पार्टनर जिमचा. तर आजपासून रोज जिमला जायचं, बॉडी बनवायची, हेल्थ मेंटेन करायची. तर जिमचा पण तुम्हाला दाखवेल. आणि बघा अमय आणि मी आता आम्ही चाललो आहे जिमचे शूज आणायला. शूज आणल्यानंतर मग 4 वाजता आम्ही जाणार आहे जिमला. तर चला जाऊन शूज आणू जिमचे. तर आता चाललोय काय आम्ही शूज बघायला जिमचे, आणि जिमचा पण टाइम होत चालला आहे. आता बघू किती दिवस हाऊस आहे आपली जिमची. पण आम्ही मनावर घेतलं तर सगळं करू शकतो, तुम्हाला पण माहिती आहे. हा चॅलेंज दिला ना कोणी आम्हाला, मग खपला, मग चॅलेंज आम्ही पार करतो.
आलो आहे शूज घेऊन घरी आणि आता टाईम होईल जिमला जायचा. तर आता जिमची तयारी करतो, कपडे वगैरे चेंज करतो, मग आपण म्हणजे मी जातो जिमला. आणि आज आहे जिमचा पहिला दिवस. याच्या आधी पण जायचो, त्याच्यानंतर भरपूर मोठा गॅप घेतलेला आहे, कमीत कमी 3-4 वर्षाचा, 3-4पेक्षा पण जास्त वर्षाचा. तर आता बघू आपण. आणि इंस्टाग्रामवर पण मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करणार आहे 15 दिवसाचा जिम चॅलेंज आजपासून, तर त्याला पण तुम्ही रिस्पॉन्स द्या. आणि मग चला आता जाऊया आपण जिमला. काय चालू आहे घराच्या खाली, चाललो आहे जिमला. आणि अमयला पण फोन केलेला, अमय येतोय. काय नाही, घराच्या खालीच आहे जिम, म्हणजे घराच्या बाहेर निघाल्यावरच, पण आपण गाडी घेऊन जाऊ. पण तिकडून कुठून जायचं असेल तर त्यासाठी कधीतरी जात जाऊ चालत, आता कंटाळा आला चालत जायला, तर चला जाऊ. First day of gym. आता आलो आहे जिमच्या खाली आणि बघा हे माझ्या जिमचे पार्टनर आणि अजून एक पार्टनर आपल्यामध्ये ॲड होणार आहे, संदेश. तर आता संदेश आता पुढच्या महिन्यापासून लावेल. तर चला जाऊ आता,
पण एक आपला पार्टनर आहे,
भरपूर पार्टनर आहेत आपल्याला. चला ही आमच्या जिमची एंट्री आणि एकदम प्रोफेशनल, फिंगरप्रिंट लावल्याशिवाय आतमध्ये एंट्रीच नाही. बघा जिमचा चेंजिंग रूम आहे आणि आतमध्ये मसाज रूम, मसाज पण इथं करू शकतो आपण.
700 रुपयाला.
हां, तर आता शूज वगैरे घालतो, मग आपण वर्कआउट स्टार्ट करूया. काय ते बघा, वॉर्मअप केल्यानंतर पहिले ट्रेडमिलवरती आजचा दिवस.
तर जिमचा फर्स्ट डे असल्यामुळे काय हेवी वर्कआउट नाही करणार आहे आज. आज फक्त स्ट्रेचिंग वगैरे केली, एकदम वॉर्मअप वगैरे केला आणि त्याच्यानंतर आता जो ट्रेडमिल आहे तर ट्रेडमिलवरती वर्कआउट करते 15 मिनटं. आणि अमयचा आज चेस्टचा वर्क डे आहे, तर आज चेस्टचा वर्कआउट करते. तर बघा 60 kg weight लावलं आहे, 60 किलो. तर काय थोडा वेळ रेस्ट घेतल्यानंतर आता इलेक्ट्रिकल मशीनवरती मी वर्कआउट करतोय. तर याच्यावर पण मी 15 मिनिट वर्कआउट करणार आहे. पहिला दिवस असल्यामुळे जास्त काय हेवी नाही मारत आहे. तर हा माझा स्पिन बाईकचा आता वर्कआउट चालू आहे. तर दोन्ही पण वर्कआउट केल्यानंतर हा 15 मिनटं स्पिन बाईक आता करणार आहे. आणि बघा
हा पूर्ण आता कंप्लीट करून दाखवणार आहे.
नाही करत कंप्लीट बोल.
झाले आमचं जिम करून आणि आता आलो आम्ही जिमच्या खाली. चाललो आता सँडविच खायला. तर चला जाऊन सँडविच खाऊया, त्याच्यानंतर मग घरी जाऊया. चला काहीच आता आम्ही आलेलो काल्हेरला सँडविच खायला. आता जिम झाल्यानंतर सँडविच खातो आणि मग आपण जाऊया. आपण म्हणजे जातो आम्ही घरी. तर या तुम्ही पण सँडविच खायला. चला.
आणि काय जिमवरून घरी आल्यावर बसलोय ज्यूस प्यायला आणि फ्रूट्स खायला. डाळिंब आहे आणि मोसंबीचा ज्यूस आहे आणि समोर लावलेली आहे मॅच. आणि आता मम्मीच्या बरोबर बाहेर पण जायचं आहे, जरा काही काम आहे त्यासाठी. तर चला.
आता आलोय मम्मी बरोबर इकडं होलसेलच्या दुकानात, काय घ्यायचं आहे तिला त्यासाठी. आणि आता घरी जाऊन जरा वेळ बसूया, त्याच्यानंतर जेवायचा टाईम होऊन जाईल. आता काय नाश्ता वगैरे तर केला आहे, फ्रूट्स आणि ज्यूस तर घेतलेलाच आहे खाऊन. तर समूह पण आपला येईल आता क्लासवरून, क्लासची पोरं दिसायला लागली समूहच्या. तर चला आता घेऊया आणि जाऊया घरी. या जेवायला बटाट्याची भाजी, अजून कसली चणे का वाटाणे, काय वाटाण्याची भाजी, कसली चटणी, कांद्याची चटणी आणि व्हेज खाल्ल्यावर स्वीट डिश लागते मला, पण स्वीट डिश पण नाही काय. या लोकांना बोलून फायदा नाही, बनवत तर नाही, कधीतरी बनवतात. तर आता बसलोय जेवायला, ब्लॉग लावलेत आणि आम्ही सगळे बसले. बड्डे बॉय पण बसले बघा, अजून बड्डेला टाईम आहे पण बसलाय आमच्याबरोबर. <laughs> चला जेवून घेऊ, मग भेटूया. गाईज जेवून झालंय आणि आता बसलेलो आहे जरा TV बघत. तर मग आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच एंड करूया, कारण एडिटिंग वगैरे पण करायचं असतं, बाकीचे पण कामं असतात घरची, भांडी बिंडी घासायची. तर मग उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया, नवीन दिवसाचा नवीन ब्लॉग तुम्हाला दाखवेन मी. तर चला बाय बाय, जय श्रीराम, गुड नाईट. चला.